नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका व्हिडिओमध्ये. आज आपण ब्लाऊज कटिंगचा किंवा ब्लाऊज शिवण्याचा व्हिडिओ न बघता आपण मशीन संदर्भात आपण व्हिडिओ बघ बनवणार आहोत. काय होतं, आपण ब्लाऊज शिवत असतो त्यावेळेस अचानक आपली मशीन व्यवस्थित चालत नाही, म्हणजे टीप टीप खराब येते किंवा कपडा पुढं सरकत नाही आणि सारखं सारखं दोरा तुटतो. त्यावेळेस आपण काय करायचं म्हणजे आपल्याला समजत नाही, ब्लाऊज शिवायचे आपले तसेच राहून जातात. त्याच्यासाठी आपण परफेक्ट असं घरच्या घरी आपण मशीनला रिपेरी करू शकतो. ते कसं काय करायचं मी तुम्हाला इथं सांगणार आहे. बघा, इथं आता आवाजही परत चेंज होतो, म्हणजे जास्त मशीनचा आवाज येत असेल तरी आपण त्याला ठीक करू शकतो. तर त्यासाठी काय करायचं ते बघूयात. आता मी तुम्हाला इथं अगोदर शिवून दाखवणार आहे. अगोदरचा आवाज बघा आणि नंतरचा आवाज बघा, त्यामध्ये खूप फरक जाणवतो आणि मशीनही व्यवस्थित चालते. आता इथं मशीन बघा खूप असे आवाज करत आहे आणि दोराही म्हणजे व्यवस्थित चालत नाही. तर त्यासाठी काय करायचं बघा, तुमचा जर खालची टीप व्यवस्थित येत नसेल तर तुम्ही वरचा दोरा डबल लावायचा आहे आणि टेन्शन थोडंसं टाईट करायचं आहे. आणि जास्त जर मोठी टीप येत असेल तर हे फिट करायचं आणि जास्तच एकदम असं तुटत असेल दोरा, सारखं सारखं जर दोरा तुटत असेल तर टीप हे जे टेन्शन आहे ते थोडं ढिल्लं करून घ्यायचं आहे अशा पद्धतीनं. आणि म्हणजे मोठी टीप येत असेल तर फिट करायचं आणि दोरा तुटत असेल तर ढिल्लं करायचं. आणि त्याच्यानंतर खालची जर टीप व्यवस्थित नसेल तर हा दोरा काढून डबल लावायचा आहे आणि वरची टीप येत नसेल तर खालचं बॉबिनचा दोरा डबल व्यवस्थित लावायचा आहे. बॉबिन जर व्यवस्थित भरले नसेल तरीही तुमची टीप खराब होऊ शकते. म्हणजे खालची टीप खराब येत असेल तर इथं प्रॉब्लेम असतो, वरची टीप येत असेल तर बॉबिनमध्ये प्रॉब्लेम असतो. आता बघा आपण काय करायचं आहे त्याच्यासाठी अगोदर आपण हे जे आहे ते इथं थोडंसं क्लीन करून घेऊया आपण. आणि इथंही जरी कचरा बसलेला असेल तरीही आपली मशीन व्यवस्थित चालत नाही ह्याच्यामध्ये, त्यामुळं हे काढायचं आहे, हे स्वच्छ करायचं आहे. ह्याच्यामध्ये कचरा अडकला असेल तर आपली मशीन व्यवस्थित चालत नाही, त्यामुळे हे व्यवस्थित असं करून इथं स्वच्छ करून घ्यायचं आहे. आता हे थोडंसं ढिल्लं करून घेतलेलं आहे आपण, आपला दोरा तुटतो त्यामुळे आपण ढिल्लं केलेलं आहे. ती मोठी येत असेल तर फिट करायचं. आता आता इथं बघूयात, आता इथं काय प्रॉब्लेम आहे, कपडा सरकत नाही ना आवाज येत आहे, तर आता आपला प्रॉब्लेम इथं असतो. त्यासाठी आपण काय करायचं आहे, हे जे आहे ते इकडं साईडला करून घ्यायचं आहे. बघा इथं जर घाण कचरा अडकला असेल, आपण काय करतो कपडे शिवतो ना त्यावेळेस खूप सारा इथं कचरा अडकतो, मग त्यामुळं आपलं इथला जो ब्लाऊज शिवतानाचा कपडा आहे तो पुढं सरकत नाही आणि जोरात आवाजही येतो आणि त्यामुळं दोराही तुटत असतो सारखं. मग त्याच्यासाठी आता आपण हे काढायचं आहे अगोदर. तुम्ही एक वेळेस ट्राय करून बघा, खूप महत्त्वाचा आहे हा व्हिडिओ. तुम्ही बाहेर न जाता आपला वेळही वाचतो आणि पैसेही वाचतात. आपण घरच्या घरी आपली मशीन स्वतःच आपण व्यवस्थित करू शकतो.
इथं जर बघा आता इथं भरपूर असा कचरा आहे, जे आपण ब्लाऊज शिवतो त्याचे दोरे, एखादा वेलवेटचा वगैरे कपडा जर असेल तर त्यामध्ये कचरा जाऊन बसतो. त्यामुळं हे वरती करून घ्यायचं शटल आणि व्यवस्थित असे काढून घ्यायचं आहे. बघा ह्याला खालच्याही साईडने कचरा आहे आणि खालची बॉबिन आपण काढून घेऊया. कुठलीही असू दे तुमची सिंगल पाटीची मशीन असो किंवा डबल पाटीची. बघा आता इथं कचरा दिसत आहे. आता एक ब्रश घ्यायचा आहे आणि त्या ब्रशच्या सहाय्याने आपण हे काढायचं आहे. इथं तुम्ही हात घालू नका, हे जे आहे ते सुई टोचू शकते, त्यामुळं तुम्हाला जर हे असं जमत नसेल तर तुम्ही सुई काढून इथलं स्वच्छ करून घ्यायचं आहे. बघू शकता कचरा निघत आहे इथं. इथं खूप सारा कचरा टाकला असेल ना तरीही आपलं, आणि हे फिरवून घेऊन आपण हे स्वच्छ करायचं आहे इथलं. मी मशीनची सारखं सारखं घरच्या घरी सर्व्हिसिंग करते, त्यामुळं माझ्या मशीनमध्ये जास्त कचरा नाही, तरीही भरपूर असं बघा निघतं. असे दोरे जे आहेत ते निघतात. हे बघा अशा पद्धतीचं हे असं हे जर असेल तर कपडा पुढं सरकत नाही बिलकुल. आता आपण खालच्या साईडने असा ब्रश घालायचा आहे आणि हे साफ करून घ्यायचं आहे. बघा हे आपल्याला अगोदर स्वच्छ करायचं आहे, म्हणजे काय होईल आपलं जे आहे ते व्यवस्थित बसेल. आपण असं मशीन फिरवत फिरवत आपल्याला स्वच्छ करायचं आहे. आता बघा आता बघा इथं कचरा आहे. आता आपण काय करायचं आहे, आपला हात पोचत नाही, ब्रशही पोचत नाही, मग पिन घ्यायची आहे. पिनीच्या साहाय्यानं पिन अशी इथून असं हे करायचं आहे. इथं कचरा अडकलेला आहे, इथलं असं काढून घ्यायचं आहे अडकलेलं जे. हे बघा इथून आपण पिन लावल्यामुळं एवढंसं बाहेर आला आहे कचरा. हे बघा आपण पिनीने काढलेला आहे. इथं ब्रश जात नाही त्या ठिकाणी आपण असं पिनीने काढलेलं आहे. बघा हे असल्यामुळं काय होत आहे, दोरा आपला तुटतो, कपडाही सरकत नाही आणि आपलं मशीन व्यवस्थित चालत नाही. त्यामुळं आपण व्यवस्थित असं हे फिरवून घ्यायचं आहे आणि खाली जितकं आपल्याला दिसतं आहे सुईच्या साहाय्यानं, पिनीच्या साहाय्यानं आपल्याला ते काढायचं आहे. भरपूर कचरा निघत आहे.
हे बघा असं हे निघतं. त्यामुळे तुम्ही काय करायचं आहे, बघा एवढा कचरा आपला इथं निघत आहे. तुम्ही त्यामुळं अशा पद्धतीनं मी जसं काढत आहे ना तसं तुम्ही काढून घ्या, म्हणजे त्यामुळे हे दात्रेही खराब होत नाहीत, ती व्यवस्थित येते आपली, आवाजही येत नाही मशीनचा भरपूर. बघा हे बघा एवढा कचरा आपला तिथं निघालेला आहे, हा भरपूर आहे. आता आपण आणखीन एकदा ब्रशने स्वच्छ करायचं आहे. आणि काय करायचं आहे, थोडे वेळ आपण मशीन जे आहे ते आपली थोडीशी उलटी फिरवायची, म्हणजे काय होतं जो काही कचरा असेल आपला तो बाहेर येतो. त्यामुळे आपण थोडीशी दोन मिनटं मशीन उलटी फिरवून घ्यायची आहे. मशीन उलटी फिरवल्यामुळं तिथून जो आपण ज्या ठिकाणाहून कचरा काढला ना त्या ठिकाणाहून भरपूर असा कचरा बाहेर येतो, म्हणून थोडीशी की एक दोन मिनटं मशीन उलटी फिरवून घ्यायची आहे, म्हणजे अडकलेलं जे आहे ते कचरा बाहेर येईल पूर्ण. मग आता आपण आणखीन एक वेळेस चेक करायचं आहे. आता आपलं इथलं स्वच्छ झालेलं आहे, त्यामुळे आता आपण मशीन व्यवस्थित चालवू शकतो. आपला आता जो काही प्रॉब्लेम होता तो फक्त आपण दोन मिनटामध्ये घरच्या घरी पाच मिनटामध्ये सॉल्व्ह करू शकतो. कारण इथं जर कचरा असेल तर मशीन व्यवस्थित चालत नाही, टी व्ही येत नाही, दोराही तुटतो, भरपूर सारे प्रॉब्लेम असतात. त्यामुळे हा आपण घरच्या घरी फक्त पाच ते दहा मिनटामध्ये आपण आपली मशीन रिपेरी करू शकतो, तेही एक रुपया न घालवता. वेळ आणि पैसा दोन्ही वाचतं. त्यामुळे अशा पद्धतीनं तुमच्या मशीनमध्ये जर प्रॉब्लेम आला असेल तर तुम्ही अशा पद्धतीनं तुम्ही व्यवस्थित घरच्या घरी करू शकता. आता आपण हे लावूयात आणि लावल्याच्या नंतर आपण मशीनचा आता आवाज बघूयात. आता आवाज येत होता आपला, याच्यामध्ये पण जे अडकलेलं आहे ना हे पण आपण साफ करून घ्यायचं आहे. आता आपण हे लावायचं आहे, सुईवरी करायचे आहे आणि हे लावून घ्यायचं आहे आपल्याला, जसं होतं ना तसं आपलं लावून घ्यायचं आहे. जिथं जसं होतं ना तसं आपण व्यवस्थित असं बरोबर ॲडजस्ट करून आपलं लावायचं आहे.
आता बघा आपली मशीन एकदम व्यवस्थित चालणार, आवाजही येणार नाही, कपडाही पुढं सरकणार आणि दोराही तुटणार नाही. तर तुम्हाला जर असे प्रॉब्लेम असतील तर तुम्ही असं घरच्या घरी तयार करायचं आहे मशीनला. आणि मी चॅनलवरती मशीनची फुल सर्व्हिसिंग कशी करायची तेही व्हिडिओ टाकलेला आहे, हवा असल्यास तुम्ही तोही बघू शकता. त्याची लिंक मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये देणार आहे, तुम्ही तिथं जाऊन तो फुल व्हिडिओ सर्व्हिसिंगचा व्हिडिओ बघायचा आहे. आणखीन जर काही तुम्हाला प्रश्न असतील तेही विचारा. बघा आता आपण दोरा कसा लावायचा म्हणजे आपली टीप व्यवस्थित येते ते बघूयात. आता काय होतं नेहमी तुम्ही काय करता, डायरेक्ट इथं दोरा लावता आणि मग असं खाली घेता, त्यामुळेही आपलं जे टीप आहे ती व्यवस्थित येत नाही. तरी तसं न करता आपण असा दोरा लावायचा आहे, असा दोरा लावून ओढून घ्यायचा आहे आणि मग तिथं लावायचा आहे, म्हणजे दोरा आपला व्यवस्थित बसतो. आणि ह्यामध्ये घालायचा असा. आणि आता आपण डबी लावून घ्यायची आहे. आता डब्बी कशी लावायची, जोरात आवाज आला पाहिजे म्हणजे आपली डब्बी परफेक्ट बसते. अशा पद्धतीनं आवाज आला पाहिजे डब्बी लावताना, म्हणजे आपली बॉबिन परफेक्ट बसलेली आहे. आता आपण बघा इथे एक शिलाई मारून घ्यायची आहे, म्हणजे कळेल आपली मशीन आवाज करते की नाही. बघा बघा किती जोरात आवाज येत होता, आता अजिबात आवाज येत नाही. बघा आता आपल्या मशीनचा आवाजही कमी येत आहे आणि शिलाई आपली व्यवस्थित आलेली आहे. त्यामुळे तुम्हाला जर असा मशीनमध्ये प्रॉब्लेम आला असेल तर तुम्ही घरच्या घरी असं लगेचच्या लगे आपण करू शकतो. मग आपली शिलाई एकदम परफेक्ट येत आहे, त्यामुळे तुम्ही हे काम करायचं आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. दुसरा काही प्रॉब्लेम असेल तोही विचारू शकता आणि मशीन सर्व्हिसिंगच्या व्हिडिओची लिंकही देणार आहे, तो तुम्ही तोही बघा. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.